नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. अठरा पगड समाजात मोडणाऱ्या त्वष्टा कासार समाजाच्या विचारांची व्यापकता फार मोठी आहे. खासदार सुनील तटकरे यांचे म्हसळ्यात वक्तव्य. म्हसळा त्वष्टा कासार समाजाचे सामाजिक सभागृहाचे लोकार्पण प्रसंगी खासदार सुनील तटकरे यांनी त्वष्टा कासार समाजाबद्दल गौरवोद्गार काढताना समाजाच्या विचारांची व्यापकता, सुसंस्कृत आणि संस्कारितपणाचे कौतुक केले. जिल्ह्यातील समाजाच्या प्रेरणेने सामाजिक सभागृह बांधण्याच्या संकल्पाला माझ्याकडून सुद्धा मिळालेले सहकार्य हे मला आणि आमच्या कुटुंबाला मिळालेले भाग्य असल्याचे तटकरे यांनी दिलखुलासपणे सांगितले. समाजाच्या विचारांची व्यापकता फार मोठी आहे. नवीन प्रेरणेने काही संकल्पना सुचली तरी आमचे कुटुंबाची कुटुंब वत्सल भूमिका राहणार असून आम्ही भविष्यात समर्पित भावनेतून मदत करणार असणार हे खासदार तटकरे यांनी भावनात्मकरित्या जाहीर केले. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सम अध्यक्ष समीर बनकर, नगराध्यक्ष संजय कर्णिक, उपनगराध्यक्ष संजय दिवेकर, महिला अध्यक्षा मीनाताई टिंगरे, नगरसेवक पानसरे, नगरसेविका श्रीमती कापरे, म्हशीलकर समाजाचे सचिव महेंद्र करडे, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन करडे, भाजपा म्हसळा शहर अध्यक्ष Prasanna Nizampurkar, C E O Vitthalrao Rathod, P I Sandeep Kahale, Shiv Sena युवा शहर अध्यक्ष कौस्तुभ करडे, दैवज्ञ समाज अध्यक्ष सुनील उमरोटकर, योगेश करडे, विशाल करडे, तुषार करडे, मिलिंद करडे, यतीन करडे, उदय करडे, मयुरेश करडे, श्रीमती लीलावती करडे, करुणा करडे, सुलभा करडे, अंजली निजामपूरकर, योगिता करडे, कल्पिता करडे, प्राजक्ता करडे, भक्ती करडे, गौरी करडे, शकुंतला करडे, रेखा करडे, अरुणा करडे, दर्शना करडे इत्यादी समाजबांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समाजाचे महिला मंडळांनी खासदार तटकरे यांना तांब्याचे घंगाळ भेट दिले. त्याचा आदर करून तटकरे यांनी बालपणीच्या आठवणी काढीत आम्हीही साठ पासष्ट वर्षापूर्वी आंघोळीचे पाणी ठेवण्यासाठी किंवा इतर धार्मिक विधीसाठी घंगाळाचा वापर करायचो. त्यावर येणारे मठार काम मठार काम करीत असताना निघणारा नाद हा काहींना त्रासाचा वाटत असे, पण मी ह्या नादाची मधुरता घेतली. या सर्वांना आठवणी सांगत मीही आता घंगाळाचा वापर करून तुमच्या आठवणी जपीन. आपणही सर्वांनी तटकरे कुटुंबासोबत राहा असे आवर्जून सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.